गेल्या 2-4 दिवसापूर्वी या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचा बाप व आमच्या सर्वांची अस्मिता, आमचा सर्वांचा स्वाभिमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयावर एक वाक्य बोलले होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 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 एक फॅशन झाले. तर माझा त्यांना तडीपार शहाणा एक ओपन चॅलेंज आहे की ज्या महामानवाच्या देशाचे घटनाकार आहेत त्यांच्याविषयी तुम्ही बोललात, प्रथमतः मी तुमचा जाहीर निषेध व्यक्त करतो. आज जे तुम्ही गृहमंत्री संविधानिक पदावर आहात, एक देशाच्या गृहमंत्री म्हणून काम करतात, हे फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळं तुम्ही तिथं आहात. आणि तुम्ही जर महामानवाचा असा अपमान करत असाल तर याद राखा, इथून पुढच्या काळामध्ये तुमच्याशी एक हाताऐवजी दोन हात करायची आमची तयारी आहे. इथून पुढच्या काळामध्ये आपण असं बेताल व्यक्त करणं केलं नाही पाहिजे. तुम्ही आमच्या भावना दुखावल्यात तर या तडीपार शहाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि या देशाची त्यांनी माफी मागावं अशी मी मागणी करतो. इथून पुढच्या काळामध्ये असे बेताल व्यक्त करणाराचा आणि शहाचा मी प्रथमतः निषेध व्यक्त करतो.